हाय हॅलो नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं pooja's_खवय्ये या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज आपण नवीन रेसिपी शिकणार आहोत, ती म्हणजे सांजेची पोळी किंवा याला तुम्ही रव्याची पोळी असं देखील म्हणू शकता. चला तर मग नवीन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तुम्हाला जे आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. कढईमध्ये एक चमचा तूप घालूया. तूप गरम झाल्यानंतर काजू आणि बदाम आपण त्यामध्ये घालायचे आहेत. हे बघा, या प्रकारे आपल्याला सर्व काजू आणि बदाम खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. आपले हे काजू आणि बदाम आता भाजलेले आहेत, तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. कढईमध्ये अजून एक चमचा तूप घालायचं आहे.
तूप पूर्णपणे गरम झाल्यानंतर यामध्ये एक वाटी रवा घालायचा आहे. रवा पूर्णपणे भाजून घ्यायचा आहे. रवा जळणार नाही याची काळजी पण घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा रवा हलवत राहायचा आहे. बघा, आपला हा रवा भाजून तयार झालेला आहे. तर यामध्ये आता मी एक वाटी साखर घालते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर घालू शकता. जास्त गोड हवं असेल तर साखरेचं प्रमाण वाढवलं तरी पण चालेल. बघा, साखर पूर्णपणे विरघळू द्यायची आहे. आता साखर विरघळल्यानंतर यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर पण रवा हलवत राहायचा आहे. हा बघा, आपला रवा छान शिजलेला दिसतोय. रवा शिजल्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी दूध घालून घेणार आहोत. तर बघा, यामध्ये मी अर्धी वाटी दूध घालते. दुधामुळे याला मऊ असं टेक्स्चर येतं. दूध घातल्यानंतर रवा हलवायचा आहे. आता यामध्ये मी एक चमचा वेलची पावडर घालते. छान आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, आता यामध्ये मी जी ड्रायफ्रूटची पावडर बनवली होती ती ड्रायफ्रूटची पावडर घालायची आहे.
बघा, आता आपला हा रवा पूर्णपणे तयार झालेला दिसतोय. तर मी एका प्लेटला तूप लावून घेतलेला आहे आणि आता या प्लेटमध्ये आपण रवा काढून घेऊया.
हे बघा, यामध्ये आपण मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि आता ते थंड होऊ द्यायचं आहे. तर हे मिश्रण आपण प्लेटमध्ये पसरवून घेऊया. आपल्याला आता कणिक मळून घ्यायचे, तर यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकते. ज्या प्रकारे आपण चपातीसाठी कणिक मळतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. आपली कणिक मळून झालेली आहे. तर आपण जे रव्याचं मिश्रण बनवलं होतं ते आता थंड झालंय. ते हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. इथे मी एक कणकेचा गोळा घेतलेला आहे. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीसाठी पिठामध्ये पुरण भरतो त्याच प्रकारे आपल्याला रव्याचा गोळा कणकेमध्ये भरायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे हा रव्याचा गोळा मी कणकेमध्ये भरून घेते. याचं टोप पूर्णपणे बंद करायचा आहे जेणेकरून आपली पोळी फुटणार नाही. बघा, आपला हा गोळा तयार झालाय. तर तो हलक्या हाताने पीठ लावून पातळ अशी त्याची पोळी तयार करायची आहे. अगदी हलक्या हाताने लाटायचा आहे. बघा, अशा प्रकारे ही आपली पोळी लाटून तयार झालेली आहे. तर आपण ही खमंग अशी भाजून घेऊया. पोळीला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तूप किंवा लोणी लावून घेऊ शकता. पोळी दोन्ही बाजूने खरपूस अशी भाजायची आहे. बघा, मी इथे तूप लावून घेतलेलं आहे पोळीला आणि आपली पोळी छान अशी टम्म फुगलेली दिसते. दोन्ही बाजूनी ही पोळी भाजून घेतली आहे. बघा, अशा प्रकारे आपली सांज्याची पोळी तयार झालेली आहे. I hope तुम्हाला माझी नवीन रेसिपी आवडली असेल. अशाच नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.